तर आता बघा 3 वाजले ती आणि सगळं काम झालं. म्हणलं व्हिडिओ घ्यावा थोडासा. आणि आत्या पण आहेत, बराच वेळ झालं. आणि ही दुर्गाच्या हातात होतं, दुर्गा देतच नव्हती. म्हणलं का आजी चालली, चल आजी बरं जायचंय. लगेच हिने फेकून दिलं, सगळ्या तोंडाला गळसायला लागले होते. काय ही वय, अगं आजी बरं जायचंय की कशाला घेते या? हा कशाला घेते?
मम्मी तू काय म्हणते?
काय रे देवा, चपाती खात होती, सगळं तोंडालाच लावून बसली.
दुर्गा थांब,
तोंडात गेलेलं चांगलं नसतंय.
छी आहे.
दुर्गा कुठं जायचं तुला? आजी संग जायचं का आता? काय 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 कागद
राजू दे नको रडू तिला.
तर आत्या आल्यात, आत्याला म्हणलं थांबा, पण आत्या म्हणतात घरी जायचंय.
अगं राधा दे नको रडू तिला.
तर बघा बराच वेळ झाला आत्या तिकडं घरी जायची घाई करतात, आत्यांना बळच थांबवलं. आता म्हणलं तिकडं कोणी नाही, म्हणलं थांबा. तर आत्या आल्यात घराला, कुलूप न लावता. कुलपाचं काय झालं आत्या?
अगं कुलपाला चावीच गफा नाही ते. मग सगळ्या सगळ्या चौकट होडाकल्या.
चावीत घाला.
मला म्हणलं लेकरांची गाठी घेऊन यावं, राधा आली असं तिथं, कृष्णा पिवडी कोण नाही तिथं, सगळे गेले ती शूटिंगच्या गाण्याला. मग पूजा पांडू सकाळी 8 वाजता गेली ती लवकर.
कधी लवकर गेले काय का?
मग मग म्हणलं पोरांची गाठी घेऊन घ्या, म्हणून मी दुर्गाची, राधाची, ओमची गाठ घ्याय आली.
एवढ्या लवकर?
तर आता घराला कुलूप नाही. मग म्हणलं वाटवचं घर या, जावं माघारी. वाट जर चालली पण प्रियंका म्हणते, थांबा थांबा, जाचा ना आता, जाचा ना आता. मग आता तिकडं निमा जेवून इकडं निमा जेवून, आता काय जावा थांबावं ते कळा ना.
अयो,
म्हणलं तिला, म्हणलं की पटकन हिडो, मला जायचंय तिथं घरी कोण नाही. मग कुलूप लावलं असतं म्हणजे बिनगुर झाली असते. आपा बी नाही तर घरी, आपा बाहेर गेला. आपाला फोन केला तर आपण म्हणलं मी कुठं इकडं आहे, जातो घरी पटकीने.
कुठं दुकानाकडे गेले ते काय माहिती.
हां, दुकानाकडे गेलं, काय करायला गेलं. मग आता राधा लागली मागं, राधा ओम, म्हणलं जाऊन घेऊ न्यावं लेकर घडीभर येते पण आपा घालवायला 5 वाजता सोमाई न्यायला. म्हणून आता लेकरांना घेऊन जायचंय तर घरी.
रातोडाने तर ट्युशन पण बुडवलंय आज. काय झालं तर कोणास केला.
हम्म. अगं गारच लागतंय मरणाचं
गारल्या लागते तिला, म्हणलं फुलबाह्याचे कपडे घाल.
बाहेर गेलं ऊन लागतंय, घरात आलं की
मम्मी असं कसा का दिसते?
काय माहित.
हे होतंय, गार लागतंय. आता गारठ्याच्या दिवसात असंच गार लागणार आहे.
अयो, लय थंडी वाजते आता.
कुठं दम निघत नाही. हां, उन्हात बी दम निघत नाही, सावलीला दम निघत नाही, इतकं गार लागतंय.
स्वीटी ती कधी यायच्या सुट्टी मारणार आता?
आज संध्याकाळी येतो म्हणले ते, मग काय करू नसतो, काय करते ते.
सुट्टी तर आल्या सुद्धा नाही तिकडं. कधी परवा संध्याकाळी आल्या तर.
सुटीला तिथलं सुटीला तिथलं सुधरा नाही.
काय झालं?
नाही तिथंच इकडून तिकडून तिकडून इकडून करते, काय व्हायचंय तिला.
सुधरा नाही म्हणता हो ना, म्हणलं काय झालं आता आणखी.
<laughs> म्हणून म्हणलं पूजा मामी सुटा नाही तिला, इकडे यायला काय कळा नाही, सारखं तिथंच गुरगुर गुरगुर गुरगुर.
म्हणलं आता येत्या मग येत्या आणि परत येत्या, कशाचं काय.
तो तो तिला बोलवलं ग पण मला तर दिसलं बी नाही एकदा बोलवलेलं.
मग काय फोन लावला तर फोन पण बोलत नाही फोनवर. मी कुठं तिकडं आली थोडीच फोनवर.
हम्म. फोनवर का होईना पण.
तुम्ही नसता इकडं तिकडं पिहूला घेऊन असता सारखं बाहेर तुम्ही.
हम्म. आता ते पूजाला काम करावं लागतं, पूजा काय काम करून देत नाही, म्हणून त्याच्यामुळे तिला घेऊन बाहेर थांबायला लागतं मला.
हो दुर्गा.
मग आज लवकरच गेले ते सगळी, पहाटे 5 वाजताच उठवले सोमा पांडूनी सगळ्याला. आंघोळ्यान, चहान, पाणी, खाणं पिणं, डबा बांधून देणं करणं, त्याच्यात 8-9 वाजले.
5 वाजता
8 वाजता गेले ते घरनं.
तिथं मग 11 नाही तर 8-10 वाजता पोचले असते.
10 वाजता पांडू म्हणलं चार चार रात्री तर म्हणलं 4 वाजता हलायचे हिथनं म्हणला. आणि 5 वाजले तर उठा नाही, एक बी उठा नाही. मग ती कृष्ण ह्याचा शंभूचा मोबाईल वाजला, आले राम का काय लावला तर गजर ते वाजला. मग सगळी उठली. मग पाणी आंघोळीचं एकच आहे पाणी, रापाच दोन जागा पण आंघोळीचं एक आहे. बारी बारी बाथरूमला त्यातच, आंघोळीला त्यातच. मग वाढून लागता लागता करता करता सकाळचे 8 वाजले. उरकलं गेली सगळी शूटिंगला.
आता कोणीकडे गेला शूटिंगला?
मलाच माहिती नाही कुठे गेले ते कोणास.
गावाचं नावच
मला माहित,
त्यांनी सांगितलंच नाही मला, नुसतं शूटिंगला
माहिती नाही.
मला माहित.
चाललं एवढं.
कुठं तुला काय माहिती?
व्हिडिओ मध्ये सांगितलं.
बघितलं
कोल्हापूर.
हां, कुठं?
पंढरपूर तर म्हणालेच
नाही.
तिला आता काय माहिती, मग मग सांगते ती.
आपली म्हणते ते म्हणते मला माहिती म्हणून म्हणलं कुठं गेलास काय.
नाही.
<laughs> अगं व्हिडिओ मध्ये सांगितलंय ना, तर बघितलं नाही.
तिला तर काय माहिती, मलाच माहिती नाही, मला सांगितलं नाही. फक्त चाललं एवढं.
सकाळपासून उरकत होते काम, आताच झाले.
हा, चाललं एवढं माहिती झालंय. पांडू मला आई डबा करून दे. आता पूजा कवा उठायची कवा करायची, ते कपडे भरता भरताना आंघोळ्या करता करता लेकराला नटून नटून ते टाइमपास व्हायचा. म्हणलं करीन पळून कुठं घास घास खाते आणि जाते निघून. म्हणलं आपण देवा करून. मग पहाटेच 5 वाजता उठलो, मग चपात्या करून भाकरी करून भाजी बटाटा चहा भात लावलं वाटत त्यांना. मग
काय करती, किती वेळ झालं?
आज मी तर 4 वाजता उठा.
हा दुर्गाने तवर अयो तोंड भरलं ग बया,
मग काय करते 4 वाजता उठून?
ट्रिपला जाते.
काय खरं नाही गे बया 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 बया,
नाही, 4 वाजता उठून काय करते?
ट्रिपला जाते.
काय खरं नाही. होय हो, का पोरीनं काय केलं, सगळ्या तोंडात हटायला लावलं.
काय तिच्या तिच्या दिल्या हातात डबी लावती आपलं इकडून तिकडून.
घेतलं की रडते, नाही दिलं की मोठ्या मोठ्या भोंगाच पसरवते लगेच. पप्पाचं तर लक्षच नाही. हा कधी मोबाईल बघतात बघतात, एवढे पण लय भारी करते.
किती एवढ्या लेकराला नटाचा नाद या कसे नाही पिवडं तर लोकात असलं लंब ती किती ते काय लावते ते मलम सारखं असं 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 गालाला असली घेती ना अशी अशी नुसतं नाकन काय होय नाकन हे होटल गोळ असते असं असं करून.
वॅसलीन वॅसलीन काय म्हणतात त्याला, बॉडी लोशन. हा हे पण तशीच करते, दोघा ते लिप घेतली
<laughs> तिचं गालापुत्र हात जात नाही, कपाळापुत्र हात जात नाही, डोळ्या हात जात नाही, नुसतं नाकन होटच गोळ असते ती. आणि ती लाली लावणार, नटणार, पावडर लावणार, तेल लावणार, सगळं हातानेच करते ती.
त्यांच्या लेकरांच्या हातात पडलं की सगळं जिकडं तिकडं इस्कुटून फिसकटून लांब वगैरे अशाच नाही.
आणि त्यातलं माघारी म्हणून त्याची अशीच करायची नाही, सगळं सगळं जिकडं सगळं जिकडं तिकडं करते ती.
ए बुटकाड बाहेर. कुठं गेलता? गेलता की रूमवर तिकडं भाऊ संग, अश्विन भाऊ संग गेलता ना रूमवर, आला पण लगेच.
रूम बघ. हा, हे तुमची साईड आहे रूम.
आता आमच्या शेजारची चालली बघा रूम बदलून. आता ह्यांना करमायचं नाही.
करमायचं नव्हे आम्हाला.
लेकरं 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 खेळायची, एकामेकांनी यायची जायची बोलायची.
पिन आलाय ना रूम पिन आलाय ना
आता त्यांनी रूम बदलली, चालली दुसरीकडं.
आंब्याचा ज्यूस पिऊन आलाय.
ह्या 2-3 दिवसात तर जाते ना आता. आता पसारा म्हणजे भरायचा त्यांना, मग अशीच म्हणत होत्या.
चलो स्प्रिंग घेऊ आपण.
आणि तिकडं रूम स्वच्छ करायला गेला तर अश्विन येत आहे तर मला म्हणला मम्मी मी पण जातो. म्हणलं कशाला जातो उगाच, म्हणलं येतो महागारी. आले पण लगेच महागारी.
त्याच्यामुळे भाड्याचं घर नसावं, स्वतःच असावं, स्वतःच.
भाड्याचं घर खाली कर.
हां.
आमच्या आत्या म्हणतात बघा सारखं सारखं. काय खरं असतंय तर भाड्याचं घर म्हणलं की म्हणून तर खाली करावं लागतं या.
भाड्याचं. मग काय निघ म्हण.
तसं ते अश्विनी ताईला तळतळ करतात बघा. म्हणजे महिना झाला त्यांना सोडायला लावलं तरी आणखीन इथपर्यंत ढकलत आणलंय. त्या झाडाकडे बघत्यात, रडत बसत्यात. म्हणलं आम्ही 10 वर्ष झाले इथं राहिलं ह्या आत्या.
11 वर्ष तिथेच म्हणलं मी, आम्ही 11 वर्ष झालं इथे.
हा 11. मला म्हणलं 10 वर्ष. कधी लग्न करून डायरेक्ट ह्या घरातच राहायला आल्या होत्या. त्याच्यावर लेकरांचा जन्म हे सगळं इथंच झालं. मग त्यांना लय वाईट वाटतंय.
दोन लेकरं झाली, मोठी झाली, शाळेला जायला लागली.
तरी त्यांनी
आता मोठी झाली ते आता जणू का स्वतःच घर असले वाटतंय की स्वतःच घर आता ते सोडायचं आणि दुसरीकडे जायचं म्हणल्यावर.
हा तेच की. हा. त्यांनी लय भारी केलं ते कडने फरशा टाकल्या होत्या, झाडं एवढे मोठे मोठे लावली होती. म्हणजे छोटे लावले इतके मोठे झाले बघा. मग किती भारी केलं पुढं पटांगण. ते त्यांना सोडून जावं वाटा नाही. पण बहीण हिस्साच मागते, मला हिस्साच पाहिजे. व्हिडिओ बघितलं तर म्हणतो ना, इथलं कोणी व्हिडिओ बघत असलं तर काय आणखी म्हणतात गारांना गात बसले.
काय?
तर ते काय ते
कोणाची बहीण मागते सर? कोणची?
ते रूम खाली करायला लावले त्या मालकाचे.
त्या मालकाची बहीण होय?
हा.
तिला राहायचंय का इथं?
त्यांना यायचं या म्हणून तर रूम खाली करायला लावली या.
होय. होय.
मग त्यांना रूम सोडू वाटा नाही, पण आता त्यांनी बघितली रूम. त्यांनी तर लय लांब बघितली होती जवळच्या मध्ये. आम्ही इथं 2 दिवस हुडकून हुडकून ह्यांनी रूम बघून दिले आप्पांनी आणि ह्यांनी.
होय.
हा मग आता इथं 2-3 बिल्डिंगा सोडून बघा खाली पाठीमागं आहे तिकडं.
खाली का वर आहे?
इकडं म्हणजे तिसऱ्या मजल्यावरतीच आहे.
लय वर झालं मग तिसऱ्या मजल्या म्हणल्यावर.
हा खालच्या रस्त्याला तिकडं रूम आहे.
तिकडे बी बघत होतो आम्ही, आम्हाला सांगितलं होतं बघायला. आपल्या घराकडे होती पण तिथलं मालकांनी आली नव्हती. आणि त्याच्या बी पण त्या अभिषेक हॉटेल आहे का त्याच्या पाठीमागे बघितलं होतं.
हम्म.
ते बी तिसऱ्या मजल्यावरच होती.
ते म्हणतात लय लांब पडतं या.
हा लय लांब होती ती, ती तिसऱ्या मजल्यावर होतं.
त्याच्यामुळं नाही तिथल्या इथं बघायला.
मग ते ते काय आले नाही त्याच्यामुळे आम्ही मनावर घेतलं नाही एवढं. मग आता काय म्हणतात की भाड्याचं घर खाली कर, त्याच्यामुळे हक्काचं स्वतःचं असावं.
खाली
स्वतःचं घर असलं, हक्काचं घर असलं, कोण निघ म्हणत नाही, आपल्याला बदलायला लागत नाही घर. मग झाडं लावा, झुडपं लावा, घराला रंग द्या, कलर द्या, दारं बसवा, घरं बसवा, काय बी बसवा, ते आपल्या हक्काचं ते हक्काचं. तसं लोकांचं घर असलं की त्याला काय अजिबात सजवलं नाही, काय करायचं नाही, हाय असं.
त्यांनी लय भारी केलं पुढं.
हां. नाही ना, आपलं हाय असं का तर तीच किती केलं लोकांचंच आहे. काय उपयोग आहे झाडं झुडपं लावून उगं त्या झाडाला बघायचं आणि रडून जायचं ना, काय उपयोग आहे का? मग त्याच्यामुळे ती असं आठवण आपली काहीच करायची नाही इथं.
काय होतं आजीवर जायचंय तुला.
<laughs> हं.
फुलबाह्याचा टी शर्ट घाल की, थंडी वाजते.
या राधा निघाली माझ्या संग, मला म्हणते आजी मला यायचं तिकडं.
हा आता दुर्गा पण महाग लागल.
चल म्हणलं आता तिथं कृष्णा नाही, पिवडी नाही, कोण नाही, कोण नाही घरी.
आता तुम्ही आला नुसता कड्या लावून, तुम्हाला चाव्या नाहीत घावल्या, त्याच्यामुळे जायचे बघायला.
आता घराच्या चाव्याच घालून नाही त्या. मग संध्याकाळ थांबली अशी म्हणजे घराच्या चाव्याच गावल्या नाही तिथं. म्हणून आता म्हणलं तुझ्यापाशी ओम आणि पिवडी राहू दे, ती दुर्गा राहू दे, राधा येऊ दे माझ्यापाशी.
दुर्गा
मग राधा लापा घालू त्यांना तर थांबन तिथं.
चालतंय.
शाळा आहे.
संध्याकाळी
दादूची.
मग त्यांना फोन करून विचार
का
तू काय केलं?
चाय. हा.
फोन करून
फोन करून विचार की.
पण घरी जायच लागेल की फोन करून विचारलं तर लावायला लागेल, पण जायला लागेल की घरी.
मोबाईल.
झाला का तुझा हिडो?
किती हाका मारल्या मागापासून, आताच बोलताय.
ए बोल की तुझं काय दोन शब्द चार शब्द.
नको, राहू द्या त्यांचं तिसरं काहीतरी.
झालं का?
बस बस म्हणा आम्हाला एवढाच बस म्हणा, लय मोठा होतोय कामापुरता बस म्हणा.
Bye. Bye, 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 bye करा. बाय. ए आम्हाला बाय बाय करू दे.
तिने आणली पॅन्ट वरली काढून बाहेरची.
बाय. हिडो कसा वाटलाय लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आत्याचं बोललेलं आवडतं सगळ्याला, म्हणून म्हणलं घ्यावा, नाही तर मी नव्हते घेणार.
मी कोणत्या व्हिडिओ मध्ये बोलू दे, माझा हिडो लांब पळतो.
लांब पळतं का?
हा हा लांब पळतो.
बोलता भारी. आत्या बोलतात भारी, लांब पळतो.
सगळ्याला आवडतं बोलणं.
तर चला, एवढं एवढं मोठा होतंय, 10 मिनिटाचा झाला, आणखीन नको लय मोठा कराय. बाय कर आता.
बाय जावा.